नमस्कार, मी विलास सगर, ग्रामपंचायत सदस्य कुडनूर. मी ग कुडनूर गावचा ग्रामस्थ असून गेली वर्षभर झाली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत कुडनूर ते खलाटी रस्ता चालू असून कारखाना श्रीपती शुगर कारखाना चालू झाल्यापासून मंत्र्यांचा कारखाना असल्यामुळं अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना सांगून कारखाना गेली दोन ते तीन महिने कारखाना चालू आहे, रस्ता बंद केला आहे. आता रस्त्याची अशी अवस्था झाली आहे की उसाची वाहने जाऊन पूर्ण रस्त्यावर खड्डे पडून रस्त्यावर दगड येऊन शाळेच्या मुलांना व ग्रामस्थांच्या अपघाताचं वाट पाहत आहे अधिकारी व प्रशासन. या प्रशासन अधिकारी आज झोपी गेलेला आहे. यांना जागा करण्यासाठी वारंवार आम्ही तोंडी अश तोंडी बोलून ठेकेदारा व इंजिनियर अधिकारी यांना यांनी कोणताही केला नाही. सोमवारी आम्ही शाळेच्या मुलं व ग्रामस्थांना घेऊन या रस्त्यावरती रस्ता रोको व आंदोलन करतोय. जोपर्यंत रस्त्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सोडत नाही. लेखी स्वरूपात प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे ठोंबरे साहेब यांना दिले, शिवसाहेबांना दिले, जतला जत तहसीलदार कार्यालय, गट विकास अधिकारी, प्रांत साहेब, पोलीस स्टेशन यांना देऊन व ग्रामपंचायत कार्यालय कुडनूर यांना निवेदन दिले.
होणार आहे.
अ, सोमवारी अकरा वाजून रस्ता रोको करून चालू करतोय.